श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरा येथे बंजारा याची सात एकर जमीन Janata live news आवाज जनतेचा संपूर्ण महाराष्ट्र नेटवर्क श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरा येथे लकीशा बंजारा यांची सात एकर जमीन आहे त्या जमिनीवर लकीशा बंजारा यांनी त्यांच्या हस्ते इमारत बांधली आहे आजच्या स्थितीत इमारत फार जुनी आहे इतिहासकालीन आहे आज स्थितीत उदासीन आश्रम तिला मथुरा वृंदावन रोड जयसिंगपुरा मथुरा उत्तर प्रदेश अठ्ठावीस दहा झिरो एक मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस त्रेचाळीस बेचाळ चाळीस हा आहे हा मोबाईल नंबर परमपूज्य महंत स्वामी श्री हरीश शरणानंदजी महाराज बंजारा समाजाचे आहे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस व सहा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत उदासीन आश्रम तिला मथुरा येथे भव्य दिव्य होली मिलन रंगारंगा महोत्सव होणार आहे बंजारा समाजाची सांस्कृतिक जपन व्हावी म्हणून हा होळी महोत्सव रंगारंग कार्यक्रम मथुरा वृंदावन येथे परंपरागत होत असते त्यामुळे भारतातील सर्व बंजारा समाजाला महाराजांनी आमंत्रित केले आहे यावेळी बंजारा काशी पोहरादेवी डेव्हलपर्स नारायण भाऊ चव्हाण तथा डीएम राठोड महाराज पोहरादेवी भक्तगण उपस्थित होते Janata live news मुख्य संपादक सूर्यकांत राठोड
जय श्री कृष्ण जय सेवालाल जय लकी शाह बंजारा भगवान श्री कृष्ण की जन्मभूमि धर्मनगरी मथुरापुरी में अपने पूर्वज श्री लकी शाह बंजारा जी की धरोहर यह भूमि उदासीन टीला आश्रम में भव्य दिव्य प्रोग्राम दिनांक चार तीन दो हजार पच्चीस से छह तीन दो हजार पच्चीस तक भव्य बंजारा सांस्कृतिक होली मिलन महोत्सव रंगारंग उत्सव का भव्य दिव्य प्रोग्राम होने जा रहा है जिसमें आपनी पूरे भारत भर के जितने भी बंजारा समाज के सनातनी धर्म प्रेमी बंधुजन हैं उनको मैं आमंत्रित कर, करता हूं ताकि हमारी संस्कृति हमारी होली की संस्कृति फाग आदि का विकास हो और इसका उन्नति हो इसके लिए मैं आप आप सभी को निमंत्रित करता हूं जय श्री कृष्ण जय सेवालाल जय लकी शाह बंजारा
जय लकीशा बंजारा जय सेवालाल जय श्री कृष्ण.